जत तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी काल 287 उच्चांकी उमेदवारी अर्ज दाखल. शेवटपर्यंत उमेदवारीचा होता घोळ सुरू. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गणासाठी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या काल दिवशी अखेरच्या क्षणापर्यंत अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांची गर्दी झाली होती. राजकीय पक्षाकडून शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारी निश्चितीचा घोळ सुरू होता. शेवटच्या दिवसापर्यंत जिल्हा परिषदेच्या एकूण 287 उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामुळे उमेदवारी अर्ज माघारीची मुदत 27 जानेवारी आहे. बहुतांश गट आणि गणात बंडखोरी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जिल्हा परिषदेसाठी निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा काल शेवटचा दिवस होता. त्यामुळे उमेदवारी निश्चित करण्यासाठी तसेच आघाडीबाबतही सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या बैठकांचे सत्र सातत्याने सुरू राहिले होते. इच्छुकांची संख्या मोठी असल्याने उमेदवारी निश्चित करताना नेत्यांची मोठी दमछाक झाली. तर अनेक राजकीय पक्षांनी उमेदवारी जाहीर न करताच सकाळी 11 वाजता थेट एबी फॉर्म दिले. काल दिवसभर उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यासाठी प्रचंड गर्दी होती. सर्वच राजकीय पक्षामध्ये उमेदवार निश्चितीचा घोळ सुरू होता. परंतु काही जागावर शेवटपर्यंत तोडगा न निघाल्याने दोन्ही व चारही पक्षाकडून यामध्ये फाटाफूट मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्यामुळे उमेदवारी जाहीर न करताच थेट उमेदवारांना एबी फॉर्म दिले. अर्ज माघारी वेळी सर्व पक्षाचे चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. काल दिवसभर जत तालुक्याचे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत, राष्ट्रवादीचे नेते विलासराव जगताप तसेच राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे सरकार यांच्यासह सर्वच पक्षांनी एकत्र येऊन त्यांच्या विरोधात आघाडी केली असून त्या माध्यमातून निवडणूक लढण्याचे संकेत जत तालुक्यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे हा सामना कसा रंगणार, यावेळी पहिल्यांदाच सर्वजण एकत्र येऊन भाजपच्या विरोधात लढत देत असल्यामुळे याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.